सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्दसाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग 8. प्रियांशला प्रिया म्हणाली, चला धरा माझा हात, जाऊया. त्याआधी सांगा मी कशी दिसते. प्रियांशने तिचा हात आपल्या हातात धरला आणि तिला निरखून बघत म्हणाला, छान दिसत आहे, कुणाचीच नजर नको लागायला तुला. ते ऐकल्यानंतर प्रियाला हसू आले आणि ती म्हणाली, तुमचीच लागली तर? माझी नजर चांगली आहे, लागली तर लागली, आणि तुलाही तेच तर हवे आहे. माझी नजर कायम तुझ्यावरच असली पाहिजे, अजून कुठेच नको. काय म्हणतेस, बरोबर आहे ना? प्रियांशने यावेळेस बोलत असताना तिच्या गोऱ्या नाजूक गालावरून आपले बोट फिरवले. प्रिया त्याचा हात मागे घेत त्याला म्हणाली, हो, लोक बघत आहेत ना, असं काय वागता? घरी एकटे होतो तेव्हा काहीच नाही सुचलं असं रोमॅन्टिक करायला, आणि आता इथे चार चौघांमध्ये तुम्ही पण ना. इश्श, जा, मी नाही बोलत तुमच्याशी. असे म्हणून प्रिया तिथून पुढे निघाली. प्रियांश तिच्या मागे मागे येत म्हणाला, अगं थांब, मला तरी येऊ दे, मी नवीन आहे, इथे हरवलो तर मागे. प्रियाने मागे वळून त्याच्याकडे बघितले आणि म्हणाली, चला मग पदराला बांधून ठेवते तुम्हाला, येता का? आधीच फार उशीर झालेला आहे, चला आता लवकर. इथे बाहेरच काय बोलत बसले तुम्ही? प्रिया, तू तरी एवढा उशीर करायला नको होता. तुझी मैत्रीण तुझी किती वाट बघत आहे केव्हाची, चल लवकर, तिचा जीव तिकडे कासावीस झाला आहे. प्रियाची आई दोघांनाही रागवत म्हणाली, हो आई ओरडते कशाला, तिला माहिती आहे आता माझं लग्न झाले आहे, ती म्हणेल तेव्हा लगेच पळत येण्यासाठी आता मी काही पूर्वीसारखी राहिली नाही आहे. मी तिला पण आधी पण सांगितलं होतं मी अशीच उशीर करणार. ती कुठे माझ्या साखरपुड्यामध्ये अशी धावत पळत आली होती, तिने पण उशीरच केला होता ना. प्रिया आईला प्रत्युत्तर देत म्हणाली, फार खडूस आहे प्रिया तू, जशाला तसं उत्तर देण्याच्या नादामध्ये माणसं नाही गमावशील म्हणजे मिळवलं. चल बाई आता लवकर, आई तिला विनंती करत म्हणाली. प्रियांश बिचारा शांत एका जागी उभा होता आणि दोघींचे बोलणे ऐकत होता. त्याच्यावरून त्याला अंदाज आलेला होता की आपले ज्या मुलीबरोबर लग्न झालेले आहे ती एवढी साधी सोपी नाही, चांगलीच कठीण आणि आपलेच म्हणणे खरे करणारी मुलगी असल्यामुळे आपण स्वतःहून वाघाच्या तोंडात हात टाकल्यासारखे घडणार आहे. तिचे म्हणणे पुरे करावेच लागणार आहे, नाहीतर आपले काही खरे नाही, आपले सुखाचे दिवस संपले. त्याला आपले मित्र जेव्हा सांगायचे लग्न करणारा सुद्धा पश्चातापच करतो आणि लग्न न करणारा सुद्धा पश्चातापच करतो. म्हणूनच लग्नविधी पार पाडत असताना शुभमंगल सावधान असे म्हटले जाते. शुभमंगल ठीक आहे, पण सावधान हा शब्द नक्कीच नवरदेवाला सावध करण्यासाठी म्हटलेला असतो, पण तो त्याला त्याच वेळेस समजत नसतो. आज याची जाणीव प्रियांशला त्यावेळेस झाली होती. आता तुम्हाला काय झालं जावई बापू, तुम्ही कोणत्या विचारामध्ये एवढे गुंतले आहात? चला ना आतमध्ये, प्रिया गेली सुद्धा, या चला तिकडे. सासूबाईंनी प्रियांच्या हाताला जोरात धरून त्यांना मंडपाकडे ओढत नेत म्हणाली. त्यांनी आपला हात सासूबाईंच्या हातातून ओढून घेतला आणि म्हणाला, हो हो, तुम्ही ओढू नका मला, मी येतो तुमच्या मागे. मंडपामध्ये गेल्यानंतर त्याला माहिती पडले की कार्यक्रम त्यांच्यामुळेच थांबलेला होता. त्याला थोडे अवघडल्यासारखे झाले. जसा तो मंडपामध्ये घुसला तसेच तिथे उभे असलेले सर्व पुरुष मंडळी त्याच्याकडे बघू लागले आणि महिला वर्गसुद्धा त्यामुळे थोडे अवघडल्यासारखे झाले होते. परंतु अर्थात ज्यांना ओळखत होता त्यांना सर्वांना त्याने फक्त हात जोडून नमस्कार केला व तिथे जवळ उभ्या असलेल्या आपल्या सासऱ्यांजवळ शांतपणे जाऊन उभा राहिला होता. एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा त्याची नजर मात्र प्रियाला शोधत होती. प्रिया अतिशय चुनचुनीत मुलगी होती. एका जागी उभे राहणे तिला जमणार थोडीच होते. त्यामुळे त्याला पूर्ण मंडपामध्ये तिला शोधावे लागणार होते. लग्न झाले त्यावेळेस प्रिया अतिशय अबोल, लाजरी आणि आता जशी माहेरी ती एवढ्या चुनचुनीतपणा दाखवत होती त्यामधला अगदी 10% सुद्धा चुनचुनीतपणा तिने तिच्या सासरी दाखवलेला नव्हता. त्यामुळे प्रियांशला तिचे हे वागणे खरे म्हणजे आश्चर्यचकित करतच होते व त्याला ती आवडायला लागली होती. कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले प्रत्येक व्यक्तीला ती ओळखत होती आणि प्रत्येक व्यक्तीशी बोलण्याचा, त्या व्यक्तीच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न ती जाणून बुजून करत होती की तो तिचा स्वभावच होता हे मात्र प्रियांशला माहिती नव्हते. पण ती जशी वागत होती ते वागणे मात्र त्याला अतिशय आवडत होते. त्याने त्याच्या स्वप्नामध्ये त्याची बायको जशी असावी अगदी तशीच प्रिया होती. प्रिया आपल्या मैत्रिणींना प्रियांशकडे बोट दाखवून तोच माझा नवरा असे दाखवत होती, परंतु त्याला मात्र जवळ येण्याचा आग्रह तिने केला नाही किंवा प्रियांशने सुद्धा स्वतःहून तिच्याकडे जाऊन ओळख करण्याचा प्रयत्न त्याने सुद्धा केलेला नव्हता. त्यामुळे दोघांमध्ये असणारा संवाद हा लांबूनच एकमेकांच्या नजरेनं आणि इशाऱ्यावरून होत होता.
प्रिया आणि प्रियांश या दोघांमध्ये चालणारा हा प्रकार प्रियाच्या बाबांच्या नजरेतून लपत नव्हता. ते लांबूनच हे सर्व काही बघत होते आणि जवळ उभे असणाऱ्या आपल्या बायकोला सांगत होते, जसं जावई आपल्याला पाहिजे होता अगदी तसाच मिळालेला आहे. लग्नाला 8 दिवस होऊन गेलेले आहे, परंतु कुठेच त्यांच्या चेहऱ्यावरती कसलीच घाई, गर्दी, जबरदस्ती किंवा कोणत्याही प्रकारचा क्रोध दिसत नाही. हा माणूस आपल्या मुलीला खूप सुखात ठेवेल. मी निवडलेला नवरा मुलगा अगदी योग्य आहे आपल्या मुलीसाठी, याचा गर्व त्यांना होत होता. प्रियाच्या वडिलांप्रमाणे अगदी प्रत्येक मुलीच्या वडिलांना असेच वाटत असते की त्यांनी शोधून दिलेला नवरा मुलगा हा आपल्या मुलीला सुखात ठेवतो की नाही त्याची काळजी तर असते, परंतु जेव्हा ते खूप सुखी आहे हे पाहिल्यानंतर त्यांना जी धन्यता वाटत असते ती शब्दांमध्ये मांडणे फार कठीण आहे. परंतु तरीसुद्धा मी इथे तो प्रयत्न केलेला आहे. प्रिया आपल्या मैत्रिणीला साखरपुड्याच्या तयारीसाठी घेऊन गेलेली होती आणि ती जेव्हा स्टेजवर आपल्या मैत्रिणीला घेऊन जाते तेव्हा मैत्रिणीपेक्षा सगळ्यांना जास्त सुंदर प्रिया दिसते, अर्थात प्रियांशला तरी. प्रिया स्टेजवरून प्रियांशला बघण्यासाठी शोधू लागते. गर्दीमध्ये प्रियांश एका ठिकाणी उभा राहून तिच्याकडे सारखा पाहून गालातली गालात हसत असतो. प्रिया त्याला जवळ येण्याचा इशारा करते, पण तो मात्र तिथे उभा असतो, तिथेच कम्फर्टेबल आहे असे तिला सांगतो. प्रिया तोंड वाकडं करते आणि त्याला अंगठा दाखवत आहे, तिथेच उभा राहा खडूस असं म्हणून आपल्या कामाला लागते. प्रियाचा मोठा भाऊ हे सर्व पाहत असतो आणि मुद्दाम तो सुद्धा प्रियांजवळ जाऊन उभा राहतो आणि त्यांना म्हणतो, जा तिच्या जवळ, तिथे तिला चांगलं वाटेल. असे लांबून बघण्यामध्ये काय मजा वाटते तुम्हाला? प्रियांश त्याच्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. मग तो प्रियाच्या मोठ्या भावाला स्वतःहून विचारतो, तुमची ती सुद्धा इथे कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे का? तो आजूबाजूला बघतो, प्रिया किंवा त्याचे आई बाबा तर आजूबाजूला कुठे नाही आहेत ना, याची खात्री झाल्यानंतर म्हणतो, तुम्हाला बघायचे आहे का तिला? कार्यक्रमात आलेली आहे ती, थोडा वेळ जाऊ द्या, आरामात दाखवते तुम्हाला. त्यानंतर त्याच्या काही गप्पा गोष्टी होतात, एकमेकांना टाळ्या देतात आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे म्हणून आता थोडे शांत होतात. साखरपुड्याचा कार्यक्रम आरामामध्ये पार पडतो. दोघे हे एकमेकांच्या अंगठी एकमेकांना घालतात आणि त्यानंतर फोटो सेशन सगळं काही होतं. या दरम्यान अर्थात प्रिया अजून तिथेच असते स्टेजवर आणि कार्यक्रमाचा जास्तीत जास्त आनंद नवरा मुलगी मुलगा नवरी मुलगीपेक्षा इतर लोक घेत असतात, हे काही खोटं नाही.
जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला असतो आणि प्रियाचे बाबा प्रियांशला जेवणासाठी आग्रह करतात. प्रियांश एकदा प्रियाकडे बघतो, ती अजूनही तिच्या मैत्रिणीच्या साज शृंगारामध्ये बिझी असते. मग शेवटी तो आपल्या सासऱ्यांना नकार कसा देणार? आणि त्याची इच्छा नसताना सुद्धा तो त्याच्या सासऱ्यांबरोबर जेवायला निघून जातो. जेवण झाल्यानंतर आल्यावर बघतो तर अजूनही प्रिया तिथेच उभी असते आणि आता मात्र त्याच्यामध्ये नवरदेव मुलाला उखाणा घेण्याचा कार्यक्रम चालू झालेला असतो. काही नवरदेवांकडची मंडळीसुद्धा असतात जी प्रियाच्या मैत्रिणीला सुद्धा उखाणा घेण्यासाठी प्रवृत्त करतात. ती प्रियाची मैत्रीण प्रियांशकडे बघते आणि म्हणते, उखाणा घेईल पण त्याआधी जर माझी जीजू उखाणा घेत असतील तरच. आणि आली ना आता वेळ प्रियांशवर. प्रियांश थोडा वेळ विचार करतो आणि मग म्हणतो, मला उखाणा घेता येत नाही. काय होईल मग उद्याच्या भागात नक्की वाचा. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.